नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि भरपूर साऱ्या मित्रांचे किंवा विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की sir L D C result कधी लागेल, एल डी सी रिझल्ट कधी लागेल. तर त्या त्याच्याबद्दल आपण सविस्तर इथं चर्चा करणार आहोत की एल डी सी रिझल्ट कधी लागेल, आहे ना. तर एक्सपेक्टेड डेट काय असेल किंवा ऑफिशियल अपडेट काय त्याचा असेल याच्या आपण इथे चर्चा करणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम बघूयात की एक्झामबद्दल इन्फॉर्मेशन बघूयात. तर बघा, एल डी सी परीक्षा ही सर्वांनाच माहीत आहे की एक ऑगस्टला आपली एल डी सी परीक्षा झाली होती. तर महाराष्ट्रामधून हजारो विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, भरपूर सेंटरवरती ही परीक्षा झाली होती. आणि ही परीक्षा दोन शिफ्टमध्ये झाली होती, एक बाराची शिफ्ट आणि दुसरी चारची शिफ्ट, हे सर्वांना माहितीच असणार आहे. तर बघा, आता याचं ऑफिशियल अपडेट काय असेल किंवा याची केव्हा रिझल्ट येऊ शकतो, तर त्याचे एक अंदाज आहे आपल्याकडे. बघा, स सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे महाट्रान्सकोच्या वेबसाईटवर जाऊन अजून निकाल लागलेला नाही. ज्यावेळेस आपण वेबसाईट चेक करतो त्यावेळेस अजूनही महाट्रान्सकोच्या वेबसाईटवरती तो निकाल जाहीर झालेला दिसत नाही. तर बघा, नेहमी काय होतं की एक्झामनंतर एक ते दीड महिन्याच्या आतमध्ये रिझल्ट येतो, एक ते दीड महिन्याच्या म्हणजे जस्ट पंचेचाळीस दिवस. हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा हेच उद्देश आहे की मला भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचे टेलिग्रामला मेसेज येत आहेत की सर विज रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल. तर याच्यामध्ये मी ह्या व्हिडिओमध्ये एक क्लिअर तुम्हाला सांगून देतो की पंचेचाळीस ते पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये रिझल्ट लागला पाहिजे. नाहीतर भरपूर सारे विद्यार्थी कमेंट पण करत असतात की सर हे तर आम्हाला माहितीच आहे किंवा ह्याच्याबद्दल काय सांगताय तुम्ही, एकदम सांगा ना. आता रिझल्ट आल्याशिवाय मीही काही करू शकत नाही. मी जो आर टी आय टाकलेला आहे, मी आर टी आय पण टाकलेला आहे की रिझल्ट कधी लागेल, तर त्या आर टी आय मी अठ्ठावीस तारखेला टाकलेला आहे. तर आज आहे सात तारीख, मग जवळपास एक सात आठ दिवस झालेला आहे त्याला, है ना, सात आठ किंवा एक नऊ दहा दिवस. त्यामुळे अजून चार पाच दिवसात, चार ते पाच दिवसात ते R T I R T आयची इन्फॉर्मेशन येऊ शकते असं वाटतंय. तोपर्यंत रिझल्ट लागला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही आले तर त्याच्यामध्ये आपल्याला समजून जाईल की केव्हा रिझल्ट येऊ शकतो. तर बघा, जे एक्सपेक्टेड डेट आहे, जे मला वाटते बघा, जे मला वाटते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सेकंड वीकला, जे मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं आणि आताही तेच सांगतोय की सेकंड वीकमध्ये येण्याचे, म्हणजे आता येणाऱ्या वीकमध्ये येण्याचे दाट चान्सेस आहे, रिझल्ट येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे काय करायचं, ऑफिशियल वेबसाईट सतत तपासत राहायचे आणि जरी नाही तपासली तरी आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करायचे. लिंक आता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल, या चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्या. याच्यावर तुम्हाला लेटेस्ट अप अपडेट काय असेल हे सर्व गोष्टी तुम्हाला दिल्या जातील मित्रांनो. पुढं आहे बघा, जर कट ऑफचं आपण थोडं डिस्कशन केलं तर कट ऑफवरती मी एक व्हिडिओ बनवला आहे बघा. कट ऑफवरती तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन जी आपली प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्ट जाऊ मध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. जवळपास टेन के ते अकरा के पर्यंत व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला आणि बरंच ॲनालिसिस करून तुम्हाला तो कट ऑफ मी सांगितलेला आहे की किती कट ऑफ लागेल. बघा, तर प प्रश्नपत्रिकेचा जर आपण विचार केला तर हे सर्वांना माहिती आहे की मॉडरेट लेवल होती, म्हणजे इझी टू मॉडरेट म्हटलं तरी चालेल. Easy to moderate easy to moderate लेवलची exam paper होता. तर बघा, याच्यावरती आता जास्त डिस्कशन न करता पेपर वगैरे कसा होता, तर आपल्याला रिझल्टची आपण वाट बघतोय, रिझल्ट महत्त्वाचा आहे. पण तरीही नेक्स्ट स्टेप आपण काय केली पाहिजे तेही तुम्हाला मी सांगतो की पुढची स्टेप आपली काय असली पाहिजे रिझल्ट येण्याच्या अगोदर. बघा, रिझल्ट येण्याच्या अगोदर आपली नेक्स्ट स्टेप काय असली पाहिजे. बघा, रिझल्टनंतर लगेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हो सुरू होईल, तर त्याच्यासाठी आपल्याला सर्व कागदपत्रे आधीपासून तयार ठेवा. आता याचाही कागदपत्रांचा आहे ना, डी व्हीचा पण एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम तुम्हाला प्लेलिस्टमध्येच भेटेल की डी व्हीला काय काय लागतं किंवा काय काय तुमच्याकडे पाहिजे. तो व्हिडिओ पण तुम्हाला कुठे भेटेल, प्लेलिस्टमध्येच भेटून जाईल मित्रांनो. तर बघा, हे तुम्हाला अगोदरपासूनच ठेवायचं आहे तुमच्याकडे. पुढे आहे बघा, बघा रिझल्ट अजून आलेला नाही, तर तो रिझल्ट कधी अपेक्षित आहे आपल्याला, तर सप्टेंबरच्या सेकंड वीकमध्ये. मी अगोदरपासून पण हेच सांगतो आणि आता पण ते सांगतो की आता येणाऱ्या अपकमिंग वीकमध्ये आहे ना हाय चान्सेस आहे रिझल्ट येण्याचे, अपेक्षित आहे. जर तुम्हाला अपडेट म्हणजे आपल्या चॅनलकडून काही अपडेट मिळत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Officer Vishal Jagtap, Officer Vishal Jagtap. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा, एक लाईक ठोका आणि कमेंट नक्कीच करा, कमेंट नक्कीच करा. जर तुम्हाला परीक्षा क्रॅक करायची असेल तर कमेंट नक्कीच तुम्ही केले पाहिजे मित्रांनो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.